एखादी वस्तू घेण्यासाठी आपल्याला प्रचंड वाट बघावी लागते, पण तीच वस्तू आपल्या डोळ्यासमोर खराब व्हायला ना एक सेकंदसुद्धा लागत नाही. गेल्या 4-5 दिवसापूर्वी मी फोनवरती बोलत असताना असं टिपवायवरती पसारा आवरत होते. मला एक सवय आहे, फोनवर बोलतानासुद्धा माझी कामं सुरू असतात. फोनवर बोलताना अचानक फोन टिपवायवरती पडला आणि त्याची काच सगळी फुटून गेली. मला इतकं वाईट वाटलं ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही, कारण त्या वस्तूमागच्या आपल्या भरपूर आठवणी असतात. माझे पण त्याच्यामागची एक मोठी आठवण आहे, पण ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. आज ह्यांना खायचं होतं नॉनव्हेज आणि माझे उपवास असल्यामुळे मी नॉनव्हेज घरात पण बनवून दिलं नव्हतं, पण ह्यांची खूपच इच्छा होत होती खायची, म्हणून म्हटलं त्यांना अडवायला नको. एखाद्याच्या मनात असतं आणि आपण त्याला अडवणं म्हणजे खरंच खूप चुकीचं आहे. त्यांना म्हटलं तुम्हाला खायचं आहे तर तुमचं स्वतः स्वतः बनवून खा म्हणून. मग मी माझ्यासाठी कढी बनवायला घेतली. त्यांना कढी अजिबात आवडत नाही आणि असं कधी बनवणं पण होत नाही, तर म्हटलं तुम्ही खा नॉनव्हेज, मग मी कढी बनवते म्हणून त्यांनी मला ताक आणून दिलं आणि मग मी लगेच कढी बनवायला घेतली. एका टोपामध्ये तेल टाकलं, 2-3 चमचे तेल टाकलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकले जिरे. मोहरी मला काही आवडत नाही, त्याच्यामुळे मी मोहरी टाकलीच नाही. कढीमध्ये लसूण खोबरं टाकलं ना की त्याचा फ्लेवरच काही वेगळा येतो, म्हणून मी जास्त लसूण खोबरं टाकलं. आधीच मी लसूण खोबरं जास्त करून ठेवते, ते टाकलं. कोथिंबीर बारीकशी चिरून घेतली आणि कढीपत्ता टाकला. कढीपत्ता चिरून टाकते मी दरवेळेस, कारण जेव्हा तो दाताखाली येतो ना तेव्हा खरंच खूप छान लागतं खायला. तुम्ही पण तसंच नक्की ट्राय करा. कढीपत्ता चिरून टाका किंवा मिरचीमध्ये बारीक करून टाका. हिरवी मिरची आणि लसूण मी बारीक करून घेतलं होतं मिक्सरमध्ये, कारण जास्त स्पायसी पाहिजे होती मला कढी. मला जास्त तिखटवालीच आवडते, अशी हे आवडत नाही आणि मी त्याच्यामध्ये कधी बेसन पीठ पण टाकत नाही. ते सगळं परतून झाल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये ताक टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि आधीच हळद टाकून ठेवली होती. मग वरून मस्त गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकली आणि फर्स्ट टाईम माझ्याकडून कढी एवढी छान झाली होती. म्हणजे दरवेळेस होते पण थोडीशी तरी फाटते, पण ह्यावेळेस अजिबातच फाटले नाही, कारण मी कंटिन्युअसली हलवतच उभी राहिले होते आणि गॅस बंद केला तेव्हाच मी बाजूला झाले, त्याच्यामुळे कढी एकदम छान झाली होती. फक्त थोडंसं मीठ जास्त पडलं होतं. मला ना सगळ्यात जास्त कढी आवडते ती मम्मीच्या हातची. जेव्हा पण मी इकडून तिकडे जाणार असेल ना मम्मीकडे, त्यावेळेस मम्मीला मी आधीच सांगते, मम्मी जास्त काही स्वयंपाकाचं हे करत बसू नकोस, पण माझ्यासाठी कढी मात्र नक्की बनव. म्हणून मम्मी आठवणीने मी गेल्यानंतर ना एकदा का होईना पण कढी बनवतेच. कढीसोबत बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते, म्हणून मग मी पटकन भाकरी पण बनवायला घेतल्या, कारण मला माझं हे सगळं बनवून मग त्याच्यानंतर ते नॉनव्हेज बनवणार होते. तर बघू शकता भाकरी किती छान टम्म फुगली होती आणि मस्त झाली होती. मग मी लगेच जेवण करायला घेतलं. स्वयंपाक झाल्यानंतर ना गॅसओट्यावरचा पसारा आवरून दिला आणि त्यांना म्हटलं तुमचं किचन आता अर्ध्या तासासाठी तुम्हाला काय करून घ्यायचं आहे ते करून घ्या. त्यांनी त्यांचं जेवण बनवून घेतलं आणि मग मी लगेच जेवण झाल्याच्यानंतर ना भांडी क्लीन करायला घेतली. भाकरीसाठी आणि चपातीसाठी एकच तवा वापरते, सो तवा पण लगेच खराब होतो आणि असं कडेनं काळं झालेलं असेल ना ते मला बघायला अजिबात आवडत नाही आणि मग असं वेगळंच जर असं वाटतं काळं वगैरे असेल तर. म्हणून मी काय करते, रिफ्लेक्ट पावडर आहे माझ्याकडं, ती भांड्यांसाठी पण चालते, आपल्या स्टीलच्या भांड्यांसाठी, ॲल्युमिनियमच्या भांड्यांसाठी. त्याच्याने 8 दिवसातून एकदा तवा स्वच्छ असा घासून घेते. त्याच्यामुळे तवा असा खराब वगैरे पण काय होत नाही, छान वाटतं.
त्यांचं जेवण पण तोपर्यंत झालं होतं आणि नॉनव्हेज बनवल्यामुळं म्हटलं परत संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, सो गॅसोटा पण घासून घेता. सगळी टप्प्याटप्प्यांमध्ये कामं झाली. खरंच हे घरी असतील ना त्यावेळेस कामाला खूप वेळ लागतो आणि मला हा गॅस एवढा आवडतो ना, माझ्यासारखा तुम्हाला पण आवडला असेल नक्कीच. जेवण वगैरे झालं आणि धनुषने पण आज नॉनव्हेज खाल्लं होतं, त्याने आज फिश खाल्ले होते आणि नॉनव्हेज खाऊन झालं आणि त्याच्यानंतरनं जप करायला बसला. हे त्याला त्याच्या पप्पांनी सांगितलं होतं की चला आपण आता दोघेजण जप करत बसता म्हणून, आणि कसं नाटकं करतोय. संध्याकाळी मग गेलो मी माझ्या आवडत्या ठिकाणी, कारण मला ना आता गॅलरीमध्ये छान अशी झाडं लावायची आहेत. कधी ती माझी विश पूर्ण होईल काय माहिती, तरी पण थोडं थोडं का होईना, म्हणजे असं म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, तसं मी दरवेळेस ना बाहेर गेले ना तर एक ना एक तर झाड घेऊनच येते. आणि आज तर मला खूप आनंद झाला, कारण ते तुम्हाला उद्याच्याच व्हिडिओमध्ये समजेल की मला किती छान छान झाडं भेटलेली आहेत ते. मग माझ्यासाठी संध्याकाळी येताना इडली आणली. धनुषला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, त्याला पण औषधं पाजायची होती म्हणून त्याला इडली चारली. आणि आमच्या गार्डनमधला हा छोटासा व्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.